तर आज ई श्रम कार्डचे पैसे खात्यामध्ये जमा, तर तुमच्या या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले असेल. त्यानंतर तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झाले ते कशा पद्धतीने पाहायचे आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या गावामध्ये व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते कशा पद्धतीने पाहायचे आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व इकडे जे काही ई श्रम कार्ड सर्वांनीच काढलेले आहेत, तर भरपूर लोक ई श्रम कार्ड इथं काढायचे राहिलेले आहेत. तर आता ई श्रम कार्डचे जे काही फायदे आहेत ते सुद्धा पाहणार आहेत. सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेले आहेत, तर आता ई श्रम कार्ड बरेच जणांनी इथं काढलेलं होतं. त्यानंतर इथं बरेच जणांनी ई श्रम कार्डची जी की चुकीच्या पद्धतीने काढलेले आहेत, तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं ई श्रम कार्ड इथं अपडेट करून घ्या. तर आता ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलंच नाही तर अशांनी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की आपल्याला ही जी योजना आहे ती कधीपासून सुरू झालेली आहे, तर भरपूर दिवसांपासून ही योजना इथं सुरू झालेली आहे. तर आता ई श्रम म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही वैयक्तिक काम असेल, त्यामध्ये शिलाई मशीनचं काम असेल, कुंभार असेल, जे की त्यांसाठी ही जी योजना इथं राबवलेली आहे, तर सर्वजण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर ज्यांनी कोणी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. तर आता जे काही ई श्रम कार्डचे जे काही फायदे आहेत, त्यानंतर आता या योजनेअंतर्गत तुम्हाला इथं त्यामध्ये कामगार आहे, त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे काही कोणाच्याच खात्यामध्ये इथं जमा झालेले नाही. तर बरेच व्हिडिओ इथं व्हायरल होत आहेत की ई श्रम कार्डचे पैसे इथं या जिल्ह्यांमध्ये व यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु आतापर्यंत कोणाच्याच खात्यामध्ये इथं पैसे इथं पाठवलेले नाही आहे. तर हा जो महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर आता ई श्रम कार्ड अपडेट करायचं काम, तर आता ई श्रम कार्डमध्ये जी काही माहिती तुम्ही भरली होती मागच्या वेळेस, तर आता बरेच जणांनी काय केलं होतं, ॲड्रेस जे आहे थोडं शॉर्ट फॉर्ममध्ये टाकलेला होता, बँकेचे डिटेल्स चुकीचे टाकले होते किंवा बँकेचे डिटेल्स ते तुम्ही टाकलेले आहे परंतु अपडेट केलेले नाही आहे, तर जुनीच बँक डिटेल्स आहे. त्यानंतर अकाउंट नंबर चुकलेला आहे, ॲड्रेस चुकलेला आहे, नावामध्ये काही बदल आहे, वारीस टाकलेलं नाही. तर ह्या जे माहिती आहे ते तुम्ही एडिट करून घ्या. एडिट करून घेतल्यानंतर तुमचं जे काही ई श्रम कार्ड आहे ते त्यालाच अपडेट असं म्हटलं जाते, तर ते तिथून अपडेट होऊन जाईल व तुमच्या ई श्रम कार्डवरची माहितीसुद्धा तिथून अपडेट होऊन जाईल. तर आता ई श्रम कार्डचे पैसे, तर आता दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये ई श्रम कार्डचा पहिला इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेला होता. तर जे काही व्यक्ती काम करत आहेत तर अशांना हे मानधन इथं दिले जाते. तर कोरोनाच्या आधी आधी हे जे ई श्रम कार्ड आहे ते काढण्यात आलं होतं. तर आता ई श्रम कार्डचे पैसे भविष्यामध्ये त्यामध्ये जमा होतील यासाठी हे जे कार्ड आहे इथं बनवलेलं आहे. म्हणजे कोणता व्यक्ती हा जो कोणतं काम करते यावर डिपेंड हे ई श्रम कार्ड आहे. जसं कम्प्युटरचं कोणी काम करत असेल तर त्यांना कम्प्युटरचं दिलेलं आहे त्यामध्ये कोर्स. त्यामध्ये 12 बलुतेदारांसाठी हे जे आहे कार्ड आहे. तर त्यामध्ये सोनार असेल, लोहार असेल, तर अशांसाठी तुम्हाला त्यामध्ये ऑप्शन दिलेले आहे. हाऊसवाईफ आहे का, त्यामध्ये तुमचा कोणता व्यवसाय आहे त्या कार्डवर तुम्हाला तिथं मेन्शन केलं जाते. शेतकरी आहे त्यासाठी ॲग्रिकल्चर तिथं सिलेक्ट केला जाते. तर आतापर्यंत कोणत्या शेतकऱ्यांच्या त्याचप्रमाणे कोणत्याच नागरिकांच्या खात्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे इथं जमा झालेले नाही. तर कोणी कोणत्या अफवावर लक्ष इथं देऊ नये. तर त्याबद्दल जे काही अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. तर तुम्हाला हे जे कार्ड आहे ते फायदेशीर आहे. तर ज्यांनी कोणी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर यामध्ये तुम्हाला भरपूर उपयोग यामध्ये तुम्हाला होणार आहे. तर तुम्हाला जर फायदे आणि तोटे जर पाहायचे असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर लगेच पहा. तर ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं ई श्रम कार्ड काढून घ्या. Thank you.